महाराष्ट्र राज्य वीज वर्कर्स फेडरेशन सभापतांची सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक 56 वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य वीज वर्कर्स फेडरेशन सभापतांची सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक यांची 56वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली आहे. यावेळी संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व नवीन पदाधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सभापती कॉम्रेड महेश पगारे होते. प्रास्ताविकामध्ये त्यांनी संस्थेच्या गेल्या वर्षभरातील कार्याचा आढावा घेतलाय व आगामी आर्थिक वर्षातील योजना सभासदांसमोर मांडल्या. या सभेस निमंत्रित म्हणून संघटनेचे केंद्रीय सल्लागार कॉम्रेड VD Dhanwate मामा, केंद्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड SR खतीब साहेब, केंद्रीय उपसरचिटणीस कॉम्रेड अरुण मस्के साहेब, राज्य संयुक्त सचिव कॉम्रेड पंडितराव कुमावत, झोनल अध्यक्ष कॉम्रेड सतीश पाटील, झोनल सचिव कॉम्रेड दीपक गांगुर्डे, सर्कल सचिव कॉम्रेड महेश कदम, एकलहरे शाखा प्रमुख कॉम्रेड उमाकांत पोरजे, शाखा प्रमुख कॉम्रेड महेश लांडगे यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानद सचिव कॉम्रेड प्रदीप मोरे यांनी तर आभार प्रदर्शन कॉम्रेड दीपाली मोरे यांनी केलंय. यावेळी संस्थेचे उपसभापती कॉम्रेड नामदेव लभडे, संचालक मंडळातील सर्व सदस्य, कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व नवीन नियुक्त पदाधिकाऱ्यांचाही सन्मान करत संस्थेने सामाजिक भान जपल्याचं अधोरेखित झालंय. संस्थेचा आर्थिक आराखडा, लाभांश वितरण, नवीन योजनांची माहिती आणि आगामी वर्षासाठीचे उद्दिष्ट यावरही सविस्तर चर्चा झाली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
संस्थेचा मी चेअरमन महेश अनंतराव पगारे. आजची 56वी वार्षिक सभा सर्वांच्या खेळीमेळीने, सहकार्याने आणि सर्वांच्या सहकार्याने खेळीमेळीने पार पडली. सर्वांचे मी आभार मानतो.
महाराष्ट्र राज्य वीज वर्कर्स फेडरेशन सभासदांची सहकारी पतसंस्था आजच्या 56वी सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झाली. मी प्रदीप मोरे, संस्थेचा मानद सचिव, या ठिकाणी सांगू इच्छितो की आजची सभा जी आहे ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्था ही सभासदांच्या गरजेनुसार त्यांना वेळोवेळी एक 20 लाखापर्यंत 9% दराने, 9% व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देते. त्याचप्रमाणे अल्पमुदतीचे कर्ज जे आहे ते 80,000पर्यंत या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतो. संस्थेचा जो चालू आर्थिक वर्ष नफा जो आहे तो 74 लाखापर्यंत संस्थेत प्राप्त झाल्यामुळे सभासदांना आम्ही 9% दराने या ठिकाणी लाभांश जाहीर केला आहे.
Myself, Deepa Khan. Thank you so much, Workers Federation, for inviting me and like many students who are just like me. And thank you so much for these gifts and motivation. It was a moral support for in my entire journey. So thank you so much.
Me Arun Maske, उपसरचिटणीस workers federation आणि या संस्थेचा मी सभासद आहे. आजची ही 56वी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाली. सभेपुढे असलेले विषय सर्व सभासदांनी एकमताने मंजुरी आवाजाने त्या ठिकाणी मंजूर केले. त्याचबरोबर या ठिकाणी या सर्व सभासदांचे जे गुणवंत पाल्य आहेत त्यांचाही त्या ठिकाणी यथोचित असा सन्मान या ठिकाणी सर्व ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर या संस्थेचे जे सभासद आहेत, या सभासद जे सेवानिवृत्त झालेले आहेत, या सेवानिवृत्त सभासदांचा देखील यथोचित या ठिकाणी मान सन्मान पत्र देऊन, त्या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन त्या ठिकाणी आणि ते काही त्यांचं जे काही मानधन आहे या स्वरूपामध्ये त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. संस्थेचं कामकाज आणि आर्थिक स्थिती ही अत्यंत भक्कम असल्यामुळे सर्व सभासदांचा विश्वास या ठिकाणी सर्व सभासदांचा विश्वास या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांवरती आहे आणि यापुढेही या जे काही संस्थेचं कामकाज आहे ते उत्तरोत्तर त्या ठिकाणी प्रगतीपथावर राहील यात आम्हाला कुठलीही शंका वाटत नाही. बस, धन्यवाद.
वर्कर्स फेडरेशन सभासदांची सहकारी पतसंस्था या संस्थेचा 56वा वार्षिक सभा आज या मंगल कार्यालयात संपन्न झाली. सभेपुढे सर्व आर्थिक पत्रकं त्या ठिकाणी मांडण्यात आली आणि त्याचं वाचन करून त्याच्यावरती सखोल असं चर्चा करून सर्व विषयांना सर्वांमते एकमुखानं संमती देण्यात आली. त्याचप्रमाणे संस्थेनं जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्या उपक्रमाचंही कौतुक करण्यात आलं की नुसतं स्वतःचं न बघता समाजाची बांधिलकी म्हणून जे काही आदिवासी पाड्यावरती जे काही दुर्लक्षित असा जो काही भाग आहे त्या भागातील मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाला एक उत्साह आणि त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन व्हावं म्हणून त्या पाड्यावरती मुलांना गणवेश वाटप केलं, दप्तरांचं वाटप केलं. एक ती बांधिलकी आम्ही पूर्ण केलेली आहे. त्याचप्रमाणे अपघाती जर आमच्या सभासदाचा मृत्यू झाला तर त्यालाही जवळजवळ 20 लाखाचे आर्थिक विम्याच्या माध्यमातून सहाय्य करण्याच्या अशा विविध सभासदांच्या हिताच्या योजना संस्था राबवते. त्यामुळं संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि यांचंही मनापासून कौतुक करण्यात आलं. त्याचबरोबर वर्कर्स फेडरेशन संघटना ही जे काही कामगारांची बांधिलकी या संघटनेची आहे म्हणून येणाऱ्या जे काही लढ्याचे आव्हान या संस्थेत म्हणजे या वीज कंपनीमध्ये येणारं खाजगीकरण रोखण्याचंही निर्धार करण्यासाठी कामगारांची एकजूट ही राहील असंही सर्व कामगारांनी या ठिकाणी आश्वासित केलं. धन्यवाद.
सर्वांना लाल सलाम. सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, सर्वांना परत एकदा लाल सलाम. महाराष्ट्र राज्य वीज वर्कर्स फेडरेशन सभासदांची सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक या आपल्या पतसंस्थेत 56व्या अहवालाच्या निमित्तानं आम्ही आपणा सर्व सभासदांचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत, स्वागत करीत आहोत, स्वागत करीत आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम. मामासाहेब तसेच आमचे मार्गदर्शक केंद्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड खतीब साहेब, तसेच तरुणाचे आयकॉन, आमचे मार्गदर्शक, सर्वांचे लाडके केंद्रीय नेते सरचिटणीस कॉम्रेड अरुणजी म्हस्के साहेब, राज्याचे राज्य सचिव, आमचे मार्गदर्शक पंडितरावजी कुमार साहेब, तसेच राज्याचे राज्य सचिव.
38 सभासद कमी झाले, परंतु मी संचालक मंडळाचं खरोखर कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. जरी 38 सभासद आपल्यामधून रिटायर झाल्यामुळे कमी झाले, परंतु त्याच्यात दुप्पट म्हणजे 65 सभासद या संचालक मंडळाने वाढवण्याचं काम या नाशिक पतसंस्थेमध्ये केलं. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. या पतसंस्थेचं भाग भांडवल जवळजवळ 10 कोटी 81 लाखाच्या आसपास या ठिकाणी असून कर्ज वाटप जवळजवळ 15 कोटी रुपये वाटप या ठिकाणी ज्या गरजू सभासद असतील यांना आर्थिक मदत करण्यात.
सभासदांची वेळोवेळी कर्ज मागणी असेल ती पूर्ण करत कमी व्याजामध्ये कमी व्याज देऊन चांगलं एक कर्ज उपलब्ध करून देत आहे. त्याबद्दल मी नाशिक झोनच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. संघटनेच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर गणेश भाऊ यांनी मालेगाव सर्कलचा एक चांगल्या प्रकारे अहवाल मांडलेला आहे आणि महेश भाऊंनी नाशिक सर्कलचा सगळा अहवाल मांडला आहे. त्याचबरोबर संगमनेर नगर सर्कलमध्ये आपल्या कामकाज चांगल्या प्रकारे चालू आहे. मी जास्त याबद्दल काही बोलणार नाही. मी फक्त एकच बोलेल की जे आता होऊ घातलेलं जे खाजगीकरण आहे, हे खाजगीकरणाच्या बाबतीमध्ये आपण जो 9 जुलैचा जो संप केला आहे, मामा खंत वाटते की जे लोक आपल्याबरोबर सकाळी 10 वाजेपासून 5 ते 6 वाजेपर्यंत हजर होते, पण नंतर असं
तिथे तेव्हाच फक्त आपल्या लोकांचं कौतुक करता येतं. आज ती वेळ आहे असं वाटतं. माझ्या मागे उभे असलेले माझ्या वडिलांस्वरूप माझे काका श्री पंडितराव कुमावत, माझ्या मागे कायम ते असं बोलतात ना की प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो, पण माझ्या मागे माझे पती आहेत श्री मकरंद कारवाल, माझे आई वडील, माझे सासू सासरे, या सर्वांमुळेच मी आज इथे उभी आहे. त्यांनी मला साथ नसती दिली तर कदाचित वैष्णवी इथे नसती. माझं बाळ फक्त 10 महिन्यांचं.
ठिकाणी अध्यक्ष व संचालक मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. तो आपण सर्व जाणता आहात.
ज्यावेळी पतसंस्था ही दुसऱ्या म्हणजे नोकर संघाच्या ताब्यात होती तेव्हाचा इतिहास आणि 56वी वार्षिक सर्वसाधारण सभा यामध्ये आपण जर विचार केला तर हे सर्व संचालक मंडळ नवीन जरी असले तरी ते अनुभवी निश्चितच आहेत, याबद्दल शंका नाही. या म्हणजे आम्ही त्या ठिकाणी होतो, आरशी चौधरी साहेब होते, आपले सिनियर लीडर आपल्या वर्कर फेडरेशनचे होते, इतर सर्व मान्यवर त्या ठिकाणी ही सभा जिल्हा बँकेच्या कार्यालयामध्ये, एक मी अनुभव सांगतो माझा, 11 वाजता.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.